तर हॅलो गाईस, तर मी तुम्हाला आता औषध दाखवणार आहे कलिंगड्याला. तर पाहू शकता, ही एक बाटली आणि ही पण इथं हे दोन्ही पण बाटल्या एकच आहे. तर इथं पण पाहू शकता, या दोन बाटल्या एकाच कंपनीचे, फक्त ही वेगळी. तरी पाहू शकता, मुळीसाठी खूप छान असे आहे. तर आता पावडर आहेत ते दाखवते मी तुम्हाला. तर पाहू शकता, ही पावडर आहे आणि असं पावडर पुढे आहेत. या दोन्ही पण एकच आहे. तर हे चार पावडरचे पुढे, तर हे चारही पावडरचे पुढे एकच आहे गाईस, कारण आपल्याला तीन वावराला सोडायचं आहे त्याच्यामुळं. पाहू शकता तुम्ही किती छान असं आहे. तर हे चार पुढे आणि पाच बाटल्या आपल्याला सोडायचे. तर कायच आपण पंपान सोडणार आहे, पेट्रोल पंप आहे आपल्याकडं. तर या वावराला, या इकडं वर एक वावर आहे, इथे एक वावर आहे, तर याला पण आपण सोडणार आहे. तर आपण या टिपाडामध्ये मस्तपैकी कालवून घेऊ, कारण की आत्ताच आपली मोटर पण चालू झालेली आहे. इथे पाणी पण थोडं थोडं गळायचं काम चालू झालेलं आहे. तर घेऊ आपण मस्तपैकी औषधं सोडून, कारण की कलिंगड पण खूप मोठाले झालेले. तुम्हाला मी दाखवत आहे. आपण पुढे जाऊ अजून इकडच्या गल्लीमध्ये जाऊ. तर गाईस, इथं पण एक भरपूर मोठे झालेलं आहे, कारण आता फुगण्यासाठी त्याला खताची गरज आहे, त्याच्यामुळं आपल्याला खत सोडावंच लागेल. कारण की आपण हे तीन प्रकारचे तीन लावलेले आहे, कारण लाल आणि पिवळे पण आहेत. तर याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, याची क्वालिटी वेगळी आहे. अजून दुसरं दाखवत आहे मी तुम्हाला. तर इथं पाहू शकता, याची पण क्वालिटी वेगळी आहे. तीन प्रकारचे तीन आहेत. तर आता दाखवलं त्याच्यातलेच मी तुम्हाला मोठं दाखवत आहे, त्याचा कलर कसा आहे. तर काय इथं पाहू शकता तुम्ही, कलर पाहू शकता. तीन प्रकारचे तीन लावलेले. तर येली पण खूप छान असे सुटलेले, कारण की पूर्ण असं वावर झाकाळून गेलेलं आहे. एक नंबर पाहू शकता तुम्ही, पूर्ण आपला प्लॉट असा हे झालेलं आहे फुलांनी, पूर्ण अशी भरपूर वेळी फुलं आलेले खतरनाकमध्ये. तर फुलं पण खूप छान असे आलेले आहे, तुम्ही पाहू शकता.
तर प्रत्येक फुलाला भरपूर अशा काळ्यासुद्धा लागलेले, छोटे छोट्या काळे काळे आहेत, पाहू शकता तुम्ही इथं. खूप छान अशा काळ्या आहेत. तर गाईस, इथं पण पाहू शकता तुम्ही किती छान अशी कलिंगड आलेले खतरनाकमध्ये. तर गाईस, विली पण पाहू शकता किती छान असे पांगलेले. फुलं पण गाईस इतके खतरनाक आलेले, पूर्ण येलेले असे छान छान फुलं आलेले खतरनाकमध्ये. तर गाईस, माझी व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की मला सांगा, कारण मी अजून आता थोड्या दिवसांनी डबल मी मोठा ब्लॉग टाकेन. आता काय आपला 4 मिनटाचा ब्लॉग झालेला आहे, तर काही विषय नाही. आपण आता थोडे अजून मोठाले कलिंगड झाले का मग व्हिडिओ बनवू. कशी वाटली व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगा. तर भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टाटा, बाय बाय.